रेडी? मॅडम, चालू करू चालू करू आम्ही. Okay, one two three start.
तुमकां खबर आसा, मनशान प्रगती केली, मनशान स्मार्टफोन तयार केले, पूण मनीस खरेंच स्मार्ट जाले? ह्यो पन्नास ग्रामाचो फोन मनशांच्या नात्यार ओजो जाल्लेलो आसा. घे रे, जेय बेगिना. अरे जेय रे, तुका भूक लागाक ना?
अरे मार मार बेगीन मार रे, मार मार बेगीन मार रे, अरे मार मार बेगीन मार रे, मार मार बेगीन मार रे. अरे काय करतो? मार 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 बेगीन मार रे. अरे काय करते? मार मार रे, अरे मार रे,
अरे ओगी राव रे मातसा, माझी फाल्यां एग्जाम, म्हाका स्टडी करूंक दी.
ए गप. मार रे, मार रे, बेगीन मार रे, मार रे, मार मार बेगीन मार मार मार
मम्मा, कितें गो? पळय म्हाका अजून बडबडीत आहा, म्हाजी फाल्यां एग्जाम आहा, स्टडी करूंक दी म्हणून सांग.
मार मार बेगीन मार.
अरे तुका कळना रे, तेजो होमवर्क मरे, फाल्यां ताका एग्जाम आहा मरे, तूं आयकना रे म्हाजें?
आयक गो.
कितें गो, कित्याक आड्ड्यो मारता गो? राव गो.
आयक गो, म्हाका तुका कितें सांगूंक जाय.
ते मागीर सांग, पयलीं एक सेल्फी मारया. पावट करा बरो.
हट.
कितें हट? आतां म्हजो दोन लाखाचो फोन पडटलो आसलो.
दोन लाखाचो फोन एक तरी मनीस कमयल्या.
कमयले आसतले. आतां म्हाजो एक बरो रील काडटा. एक नंबर तुजी कंबर. डान्स तरी करूंक दी मुगो. इतको बरो रील जातलो आसलो म्हाजो. सोड, आतां एक फोटो मारया ये. हॅशटॅग हाड.
हा पळय पळय. हा दिसता न्हू. आगो, हांगा यो गो.
कितें गो?
हे पळय गो.
म्हाका रिल्स आवडना, आमी खेळया यो.
यो यो, मोबायलान खेळया.
मोबायलान नाका, हांगा खेळया.
बस तूं.
हय, हांव वयता.
अगो तुमकां कळना गो, ते खेळटा आनी तुमी फोन घेवन बसला. तुमचो होमवर्क केलो?
चाल गे म्हातारे.
कोण आसा म्हातारी?
फोन वापरात, पूण मनशांक विसरू नाका. थोड्या वेळ स्क्रिनांसून दूर रावा व लोकांना भेटा.
मोबाईल चार्ज करा, पण स्वतःक चार्ज करूक विसराक नाका.
सोयऱ्यांक जपा, रील्स बघू नाका बोला.
व्हर्च्युअल जगात रावन खरेपणाक विसरू नाकात.
पाडू चला रे भिंत ही मध्ये आड येणारी, पाडू चला रे भिंत ही मध्ये आड येणारी, या मना मनातून बांधूया एक वाट जाणारी, या मना मनातून बांधूया एक वाट जाणारी.
ही किती मोठी गंगा आहे.
पुरो करा आता, पुरो करा. ह्या उदकान कचरो उडोवं नाका. पुरो करा आता, पुरो करा. ह्या उदकान जर तुमी असोच कचरो उट वतयत रावले तर हे सगळीं नुस्तेकां मरतलीं. पुरो करा आता, पुरो करा. आमचें फुडलें भविश्य सगळें पिड्ड्यार जातलें. पुरो करा आता, पुरो करा. Wow, wow, what a beautiful nature. Wow, wow, खिची खिची. Wow, wow, what a beautiful trees. Wow, कितको बरो वारो येता हांगासर. Wow, wow, wow.
ही जागा बरी वाटता, जर सावळी हयसर उबो तर बरा. हांगा काय बरे फ्रुट्स आहात, खावया.
काय बरो जागो आसा म्हाजो ह्यो. पूण ही झाडां कित्याक? ही झाडां कातरली जाल्यार काय बरी व्हडली इमारत उबी जातली. खट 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 खट.
शी, किती गरमी जाता. शी, उदीक सुद्दां ना. शी, शी, कितें गरमी जाता हांगा. शी, सारकी गरमी.
काय गरमी येता.
शी, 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 कितें गरमी जाता हांगा.
गरमी जाता हांगा.
शी, शी, कितें गरमी जाता.
गरमी जाता हांगा.
शी. मा मा. आ पृथ्वी, म्हाजेर केदे व्हडले व्हडले शहर उबे केले, म्हाज्या उदकान केमिकल मिक्स केले. म्हाका आतां श्वास सुद्दां घेवंक जायना. म्हाका वाज येयला आतां.
प्रत्येक झाड जीवन देतं, प्रत्येक तोड मृत्यू घेऊन येतो.
प्लास्टिक सोडा आणि निसर्गा वांगडा मैत्री करा.
झाडे लावा, झाडे जगवा.
वाहने कमी वापरा आणि पायी चाला.
ही पृथ्वी आपली आहे, त्याला वाचवण्याची जबाबदारी आपली आहे.
एक झाड एक जबाबदारी.
प्रत्येक पाण्याच्या थेंबाची किंमत ओळखा. वसुंधरा माझी जबाबदारी. झाडे लावा, झाडे लावा,
झाडे जगवा. झाडे जगवा.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतात जाऊया सांगती गाऊया, शेतात जाऊया सांगती गाऊया. राणी बनी गाती जशी रान पाखर, राणी बनी गाती जशी रान पाखर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
ए शी शी शी, म्हाजो सगळो नेवो ड्रेस पिड्ड्यार केलो.
ताका जोर येता तो पयशे दी न्हू.
ताका जोर येता जाल्यार ते देवळा कडेन सेंटर आहा थंय व्हर मुगो, म्हाका कित्याक.
सांगता.
पैसे दी न्हू.
हांव कित्याक हेंकां पयशे दिवं? हेंकां पयशे दिवन आमचे कितें वयता? ही भिकाड्डी देवळाच्या भायर बसता आनी भीक मागता. हेंकां पयशे दिवच्या पेक्षा त्या पयशांची आमी शॉपिंग केली तरी खूब बरी, नवे कपडे तरी येतले. हांव बाये तुका पयशे दिवपाक ना. हांगर कोण तुका पयशे दिता जाल्यार पळय. शी तूं.
सांग, घराची कामां काय करूंक जायना बेश्टी.
सगळी घराची कामां हांवेनूच करपाची?
हय, तुवेंनूच करपाची.
म्हाका ना करपाचें काम.
बेगिना बेगिना उदक भर गो.
भरता गो.
ए, तूं कोण गो आमच्या बांयचेर येयला उदक भरपाक?
मी कुठे जायचं?
दुसऱ्या बांयचेर वच.
हांगा आमीच उदीक भरता गो. तुजी खंय ती आतां सोद गो.
तिथे खूप आहे जायला, ती माझे पायही दुखतात तिथे जायला. हट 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 हट.
हट हट हट.